नमस्कार मित्रांनो, राम राम. आज आपण आचार्य dairy फार्ममध्ये आहोत. सगळ्या शेतकरी बंधूंचं आपल्या ACHARYA DAIRY FARM या चॅनलवर स्वागत. आज आता उन्हाळा चालू झालाय. आज आपण मार्च महिन्यामध्ये एका वेगळ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर बोलणार आहे. तो विषय पण आपल्या dairy जीवनातील अत्यंत जिव्हाळ्याचा विषय म्हणतो आपण प्रत्येकाला, तो म्हणजे उन्हाळ्यामध्ये गाभण जनावरांची आपण कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे, गाभण जनावरांचं आरोग्याचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि त्यांच्या आहाराचा समतोल आणि त्याचं आरोग्य हे कशा पद्धतीने आपण ठेवलं पाहिजे गाभण काळामध्ये, ह्या सगळ्या विषयांवर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहे. मित्रांनो, आज आपण जर का आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर सगळीकडेच उन्हाळा काय आहे आणि उन्हाळा किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या dairy व्यवसायाला त्याचा परिणाम होणार आहे हे आपल्याला आजपासूनच जाणवायला लागले. दिवसेंदिवस उन्हाची लाही आणि उन्हाचं तापमान हे दिवसेंदिवस वाढत चाललंय. एकीकडे आपण म्हणतो की आमचा dairy व्यवसाय हा चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे आणि आमचं जनावरांनी दूध सुद्धा चांगलं दिलं पाहिजे. मग ह्या गाभण काळामध्ये आज जर का बघितलं तर आपल्या इथे 70 ते 80% जनावरं ही उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये गाभण असतात. एकीकडे आपल्याला दुधाची प्रचंड मागणी आहे या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये आणि दुसरीकडे आपली जनावरं सुद्धा गाभण आहेत. मग आता आम्ही करायचं कसं काय, त्याचा समतोल कसा काय राखायचा, त्याचं आरोग्याचं व्यवस्थापन कसं करायचं? मित्रांनो, एक आपण काळजी घ्या या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये, ती म्हणजे आपल्या जनावरांचं आरोग्य हे अतिशय चांगलं असलं पाहिजे, निरोगी असलं पाहिजे, सुदृढ असलं पाहिजे. या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त जनावरं ही आजारी पडतात. त्यांना ताप येणं, अशक्तपणा होणं, कणकणी येणं, त्याचबरोबर जुलाब लागणे, अक्षरशः त्यांचं शेण हे पाण्यासारखं पडणं. मग हे उन्हाळा लागला की एकतर थंडी संपली आहे, उन्हाळा चालू झाला, आहारामध्ये बदल होतो, चाऱ्यामध्ये बदल होतोय, पाण्यामध्ये बदल होतोय. मग ह्या कालावधीमध्ये त्यांचं शरीर सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींना साथ दिलं पाहिजे. मग ह्या कालावधीमध्ये आपण सगळ्यात महत्वाचं क्षारयुक्त असा चारा त्यांना आपण चांगल्या पद्धतीचा हिरवा चारा आपण देऊ शकतो का? तर जास्तीत जास्त प्रमाणात आपण ह्या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये त्यांना हिरवा चाऱ्याचं प्रमाण हे थोडं जास्त ठेवा की ज्याच्याने जनावरं ही तजेलदार राहतील.
त्यांना एनर्जी चांगली मिळेल, प्रोटीनचं प्रमाण शरीरामध्ये चांगलं मिळेल. मग आपण त्यासाठी हिरव्या चाऱ्याचं प्रमाण वाढवणं हे खूप गरजेचं आहे, कारण की शरीरामधली पाण्याची कमतरता ही जास्तीत जास्त हिरव्या चाऱ्याच्या माध्यमातूनच भरली जाणार आहे. मग त्यामध्ये आपण मका देऊ शकतो, सुपर नेपियर देऊ शकतो, ऊसाचं वाडा असेल तर ऊसाचं वाडं देऊ शकतो. जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते आपण पहिल्यांदा देऊ शकतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये जनावरांचं शरीरामध्ये होणाऱ्या डिफिशियन्सी म्हणजे कमतरता त्या सगळ्या प्रकारच्या असू शकतात. उदाहरणार्थ कॅल्शियमची डिफिशियन्सी असू शकते, त्यामध्ये मिनरल्सची डिफिशियन्सी असू शकते. मग आपण ती कशा प्रकारे भरून काढू शकतो? पहिली गोष्ट म्हणजे आपल्याकडे मिळणारं कोणतंही मिनरल मिक्सचर किमान आपण त्या गाभण जनावरांना आठवड्यातून 3 वेळा कंपल्सरी 50 ग्रॅम ह्याप्रमाणे आपण त्यांना दिलंच पाहिजे आंबवनातून. त्याचबरोबर त्यांच्या शरीरातली कॅल्शियमची कमतरता, आपण दूध काढतोय म्हणजे काय करतोय, त्यांचं कॅल्शियम आणि प्रोटीनच घेतोय. मग ही शरीरातली कॅल्शियमची उणीव जी आहे, कमतरता आहे, ही भरून कशी काढता येईल आपल्याला? रेग्युलर मित्रांनो किमान 10 ते 15 दिवसाला एकदा, आपली जनावरं जर का जास्ती दुधाची असतील तर किमान 10 दिवसाला एकदा आपण त्यांना ओरल कॅल्शियम कोणत्याही कंपनीचं, मी कोणत्याही कंपनीचं इथे ऍड करायला बसलेलो नाहीये किंवा कोणाचं प्रमोशन करायला बसलेलो नाहीये, मी कोणत्याही आपल्या जवळ अवेलेबल असणाऱ्या, आपल्याला उपलब्ध असणाऱ्या कोणतंही ओरल कॅल्शियम आपण त्यांना देऊ शकतो. त्याचबरोबर जर का कंटिन्युअस आपल्या जनावरांचं कॅल्शियम खूपच डाऊन होत असेल तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण त्यांना सलाईनद्वारे कॅल्शियम सुद्धा देऊ शकतो. मग ते आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने जे कंपनीचं ते आपल्याला सजेस्ट करतील, ते आपल्याला त्याबद्दल गाईडलाईन सुद्धा देतील की अशा पद्धतीने आपण त्यांना कॅल्शियमची जी कमतरता त्यांच्या शरीरात झालेली आहे ती आपण भरून काढूया म्हणून. तर कृपया आपण डॉक्टरांचा सल्ला सुद्धा याच्यामध्ये कंपल्सरी आपल्या गोठ्यामध्ये या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये किमान 15 दिवसाला एकदा का होईना आपल्या डॉक्टरांची व्हिजिट ही आपल्या जनावरांच्या एक नॉर्मल चेकअपसाठी सुद्धा आपण ठेवणं गरजेचं आहे, की ज्याच्यातून आपल्या जनावरांना कोणता अजून काही त्रास होतोय का हे आपल्याला त्यांचं चेकअप झाल्याशिवाय कळणारच नाही. मग त्यांना अजून काय कोणत्या व्याधी जाणवतात आहेत का, कधी गॅसेस होतात आहेत का, पोटामध्ये त्यांना अपचन होतंय का, गॅस्ट्रिकचा त्रास होतोय का, शेण एकदमच घट्ट पडतंय किंवा एकदमच पातळ पडतंय, अशा प्रकारच्या गोष्टी काय घडतात आहेत का.
जनावरांमध्ये खूप कणकणी येते का, अशक्तपणा येतोय का? मग हे कशा पद्धतीने आपण त्याची थोडी सांगड घालणं, एक आहार आपण त्याला माध्यम म्हणू शकतो, पण आहाराबरोबर आपले फॅमिली डॉक्टर म्हणून आम्ही नेहमी आमच्या ट्रेनिंगच्या माध्यमातून सुद्धा आणि व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा हेच सांगत असतो की आपल्या जनावरांसाठी, आपल्या गोठ्यासाठी, आपल्या डेअरीसाठी आपले फॅमिली डॉक्टर हे तुम्ही त्यांचं नेमणूक ही आपल्या गोठ्यावर करणं खूप गरजेचं आहे. कारण की ह्या कालावधीमध्ये जनावरांच्या शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात बदल होत असतात. ते शारीरिक बदल असतील आणि बाहेरनं असणाऱ्या वातावरणाचा बदल, पाण्याचा बदल, चाऱ्याचा बदल, हवामानाचा बदल, सगळेच बदलाला त्या जनावरांना सामोरं जावं लागतंय. मग ह्या सगळ्यांचा समतोल हा आपल्याला राखायचा आहे, कारण की मालकच शेवटी त्या जनावरांची काळजी घेणार आहे, त्यांची निगा राखणार आहे. मग त्या दृष्टीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणं खूप गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये जनावरांना चांगल्या पद्धतीचा चारा, हिरवा चारा असेल, सुका चारा असेल आणि त्यांना दिलं जाणारा आंबोन असेल, त्याचबरोबर त्यांच्या शरीरामध्ये होणारी जी डिफिशियन्सी आहे, उदाहरणार्थ मिनरल्सची डिफिशियन्सी असेल, प्रोटीनची डिफिशियन्सी असेल, कॅल्शियमची डिफिशियन्सी असेल, ती भरून काढणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. कारण की गाभण काळामध्ये घेतलेली त्यांची काळजी ही तुम्हाला पुढच्या वेताला कामाला येणार आहे. कारण की आपण विचार करतो पुढच्या वेताला मला एवढं दूध वाढलेलं पाहिजे, आपण अपेक्षा करतो. मग ही अपेक्षा कधी पूर्ण होईल, तर गाभण काळामध्ये आपण त्यांची जर का काळजी घेतली, त्यांची मनापासून जर का सेवा केली, तर आपल्याला नित्य नियमाने रोज लागणारी दुधाची कमतरता पण होणार नाहीये, दूध आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत राहील आणि जनावरांचं आरोग्य सुद्धा चांगलं, सुदृढ, सशक्त, निरोगी आणि सगळ्यात महत्वाचं त्यांच्या शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती हाही चांगल्या पद्धतीने असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या बाबींचा आपण शेतकरी बंधूंनी आपण विचार करतोच, पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मित्रपरिवारांना, आपल्या शेतकरी मित्रांना, सगळ्यांना आपण हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना सुद्धा याच्यातून काही ना काही माहिती मिळेल. आणि आपलं जर का चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असेच आपल्या व्हिडिओला आपण नेहमी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण देत राहा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी करत जाऊ आणि ते आपण नक्की बघत राहा. धन्यवाद.